नमस्कार मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पद साठी मधून अर्ज घातल घातलं केला आहे सामान्य सामान्य देवेंद्र फडणवीसजी नारायण राणेजी रवींद्र चौहानजी नितेश राणेजी आणि बाकीचे नेत्यांच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बीजेपीचा अर्ज दाखल केला आहे आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायच्या आहे तर ए, ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया नमस्कार मॅडम आपण म्हणताय की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे मात्र आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असताना नेमका कोणता महत्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडी करायला होतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणूक रिंगणामध्ये उभ्या तर हाली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलाय तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपले महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे तर अजून डस्टबिन आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्त्वाचा आहे की आपले महिलांना खूप काम करायचे आहे पण संधी नाही भेटत तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे लिस्ट केले आहे पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार आपण सावंतवाडीला ग्लोबल वर लावूया ते माझे शब्द आहे नमस्कार